हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सावळ्या मुलींनी फॉलो करण्यासारख्या काही टिप्स. कलर, प्रत्येक कलरच खूप छान असतो, पण जो डस्की स्किन कलर असतो त्यांच्या चेहऱ्याची ठेवण एक अतिशय खूप छान असते आणि ते लोक दिसायला थोडे अट्रॅक्टिव्ह असतात. पण बऱ्याच वेळा आपण काही म्हणजे आपण काय घालतो आहे किंवा कोणती लिपस्टिक वापरतो आहे, कोणतं फाउंडेशन वापरतो आहे याकडे लक्ष देत नाही आणि आपला कलर थोडासा डाऊन असतो आणि त्यातच आपण काहीतरी विचित्र प्रोडक्ट्स यूज करतो. तर त्यासाठी खास टीप. पहिला, ड्रेसचे कलर. आपण काय करतो की कोणता तरी कलर कोणाला तरी सूट होतो आहे आणि आपण तोच यूज करतो किंवा तोच घेतो, पण खरंच तो आपल्याला सूट होतो का याचा विचार आपण करत नाही. डस्की स्किन टोनला असे एकदम चमचमीत कलर अजिबात चांगले दिसत नाही. असे थोडेसे लाईट कलर्स त्यांना खूप उठून दिसतात. आणि व्हाईट जरी तुम्हाला घालायचा असला तरी ऑफ व्हाईट हा एक उत्तम उदाहरण आहे. आणि कलर्समध्ये थोडेसे लाईट शेडचे जे ड्रेस असतात ते डस्की स्किनला खूप छान दिसतात. त्यानंतर सेकंड आहे, कधीही बाहेर पडताना सनस्क्रीनचा वापर करा. कारण बाहेर जेव्हा आपण उन्हात आपली बॉडी एक्सपोज होते आणि डस्की स्किन खूप सेन्सिटिव्ह असते आणि त्यांना ब्लॅक पॅचेस लवकर येतात. त्यामुळे कधीही बाहेर पडताना एखादं उत्तम कंपनीचं जे सनस्क्रीन असतं ते तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर लिपस्टिकची शेड. आपण जी लिपस्टिक लावतो त्यामुळे आपल्या चेहऱ्याचा टोटली लुक चेंज होतो जर तुम्ही लिपस्टिक लावत असाल, पण त्यातही चॉईस पाहिजे. डस्की स्किनच्या कलरला लाईट कलरच्या लिपस्टिक खूप छान दिसतात. एकदम भडक रेड म्हणजे लाल कलरची भडक किंवा ब्राऊन वगैरे त्या अजिबात चांगल्या दिसत नाही. हे काही एक्झाम्पल आहे ज्यात लाईट कलर ते तुम्हाला खूप छान दिसतील. त्यानंतर फाउंडेशन. फाउंडेशनच्या बाबतीतही तेच आहे. फाउंडेशनमध्ये सध्या मार्केटमध्ये खूप सारे असे शेड अवेलेबल आहेत आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या स्किन टोननुसार तोच शेड तुम्ही परफेक्टली चूज केला पाहिजे. कारण आपण बऱ्याचदा गोरं दिसण्याच्या नादात व्हाईट एखादा फाउंडेशन यूज करतो आणि ते एकदमच विचित्र दिसतं. तसा काहीही प्रकार न करता आपल्या स्किन टोनला एक्झॅक्टली मॅच होईल असं फाउंडेशन तुम्ही जर यूज केलं तर तुम्ही खूप अट्रॅक्टिव्ह दिसाल. Thank you. Video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.